ऐ श्याग्य बिबग्य गजबग्य माय शेवंताबाई वाड रखमाबाई वाड ताराबाई वाडगे माय तुला लेखीन एका नांदिरी अंदर गंगाबाई वाडगे माय ताराबाई वाडगे माय तुला लेखीन. अरे पप्या तुला ए नतवाले तुला बुरगुंडा बुरगुंडा
ए बाई तुला बुरगुंडा होई, अग भैया तुला बुरगुंडा होई, ए बाई तुला बुरगुंडा होई, ए बाई तुला बुरगुंडा होई, ए बाई तुला बुरगुंडा होई, बुरगुंडा
या पप्या तुला
ए नत बाले तुला,
ये मोबाईल वाली हिरो तुला
ए बाई तुला,
बुरगुंडा बोल
ए बाई तुला बुरगुंडा होई, बाई तुला बुरगुंडा होई, ए बाई तुला बुरगुंडा होई, अग भैया तुला बुरगुंडा होई.
गंगेची आई वाडगे माय, नदीची आई वाडगे माय, बिबेची आई वाडगे माय, दुर्पेची आई वाडगे माय, वर्षीची आई वाडगे माय, केसनाची आई वाडगे माय, तुला लेखी अनादिसिद्ध नवलाई झाले झाले स्वानंद कुरकुला घेऊन शकून सांगावयाले आले. प्रेमाचे कुंकू भाळी लाविले, सद्भक्ती भावे बोराटी हाती धरले. ऐका, सौभाग्याचं प्रतीक सांगितलं मावशी कुंकू, पण ते आता कुंकू राहिलं नाही, कुंकू राहिलं नाही मावशी. कुंकूवाल्या गेल्या, आता टिकलीवाल्या आल्या, बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या आल्या. का टिकली गेला वारशाला, का टिकली गेला भितडाला, का टिकली गेला कुठं बाथरूमच्या पाईपाला, नवरा कुठे?
बाथरूमच्या पाईपाला.
हा, सौभाग्याचं प्रतीक आहे मावशी कुंकू. आणि कुंकवाचं महत्व जर ऐका वाटत जर असेल तर मावशी आमच्या सीतामय्याकडून ऐकावं. ज्यावेळेस अरण्यामध्ये सीतामय्या कपाळावर कुंकू लावायच्या, भांगामध्ये शेंदूर लावायच्या, त्या ठिकाणी हनुमंतराय उपस्थित झाले. बर, मग हनुमंतराय उपस्थित झाले, मग हनुमंतरायाने सीतामय्याला प्रश्न विचारला. काय प्रश्न विचारला तर का हो सीतामय्या, तुम्ही जे कुंकू लावता तुम्ही जे कुंकू लावता, हे सेंदूर लावता, या कुंकवाचं महत्व काय, या सेंदुराचं महत्व काय? त्यावेळेस सीतामय्याने खूप गोड उत्तर दिलं. ऐक हनुमंता, जेवढं महिलेच्या कपाळावर कुंकू मोठं, जेवढं महिलेच्या कपाळावर कुंकू मोठं, तेवढंच त्याच्या मालकाचं आयुष्य मोठं. ही सौभाग्याचं प्रतीक आहे. म्हणून आमचे एकनाथ महाराज सांगतात, अनादिसिद्ध नवलाई झाले, स्वानंद कुरकुला घेऊन शकून सांगावयाले, प्रेमाचे कुंकू भाळी लाविले, सद्भक्ती भावे बोराटे हाती धरले. बुरगुंडा बाई तुला.
तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल, तुला बुरगुंडा होईल, तुला बी होईल, मला बी होईल, तुला बी होईल दादा, मला बी होईल, तुला बी मला बी तुला बी मला बी तुला बी होईल दादा, मला बी होईल. बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा, बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
वाडक्या का वाडके बघ की दादा, ते तिकडं ठोकळ्याची ठोकळं बसलं की बघ वाढायच्या नावानं बाबा. या महाराज बरे, ठोकळ्याची ठोकळं बसलं की बघ वाढायच्या नावानं बॉम्बा बॉम्ब. दादा एकी अर्धे कोर भाकर घेऊन ये, गटगट पिठलं घेऊन ये, तुला सुया देते, पिना देते, डिस्कोचा मनी देते, मुराड शेंग देते, मावशी या म्हाताऱ्याला खेळा खुळखुळा देते. घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये. कच्चाई बय वाड, मच्छाई बय वाड, वराई बय वाड, वामनाई बय वाड, गोधाई बय वाड, कलंकाई बय वाडगे माय. चार युगाची काचे कोटडी, दशावतार खेळे परवडी, सोहम शब्द बोले चोखडी, माझा शकून ऐक्यावडी. बरगुंडा बाई तुला. वाडगे माय, वाडक्या का वाडके वरल्याच्या काय चष्म्यातून शोधून बघते मावशी, पण का वाढना. बसकिर बसकिर पिंट्या, गरिबी बस म्हणलं तर बसत नाही, म्हणतो मला तुळजापूरला यायचंय. शांत बस. हा दीपक चौकात का? दीपक चौक. हा मला म्हणतो तुळजापूरला यायचंय, दीपक चौकात यायचंय. शांत बस. गरिबी बस म्हणलं तर बसत नाही. नाही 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 नाही. सिस्टीम वाला आपला काका आहे, घेऊन येत्यात, घेऊन येत्यात. बस शांत बस. नाही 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 नाही, शांत बस, शांत बस, शांत बस, बस बस, शांत बस, बस के मोड द्या, बस के क्या बस की शांत, बस की शांत. बापावर गेले वाडगे माय. कच्छ मच्छ वरा नारसिंह रूपी भक्ता लागे स्तंभ फोडोनी, हिरण्यकश्यपूचा वध करोनी, भक्त प्रल्हाद कुरकुला रक्षिला शिवयो बुरगुंडा होईल ग बुरगुंडा.
बुरगुंडा होईल ग बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल ग बुरगुंडा, बुरगुंडा होईल ग बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल ग बुरगुंडा होईल.
वाडगे माय वाडके दादा वाडके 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 भिकाऱ्याला काहीतरी रोज येतं का दाराला मावशी तुझ्या भिकारी वाडके अक्का वाडगे माय. ज्ञानदेव निवृत्ती सोपान नामदेवादी संत जन सभे कुरुकुले घेऊन भीमात उभी राहिले शिवयो बुरगुंडा होईल बया तुला
बुरगुंडा होईल बया ग तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल बया ग तुला, बुरगुंडा
तुला बी होईल दादा मला,
तुला बी होईल दादा मला बी होईल,
तुला बी होईल दादा मला बी हो.
तुला बी होईल दादा मला बी होईल. बुरगुंडा होईल बया ग तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल बया ग तुला, बुरगुंडा.
वाडके वाडके अक्का वाडके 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 भिकाऱ्याला काहीतरी वाडगे माय वाड वाड घेऊन आलं घेऊन आलं वाडगे. समर्थ भक्त निवास यांच्याकडून सुद्धा चालू असलेल्या कार्यक्रमाचं कौतुक करून त्यांनी सुद्धा 101 रुपयाचं पारितोषिक दिलं. धन्यवाद. मंडळ सदैव तुमच्या ऋणात राहील. वाडगे माय वाडके दादा वाडके अक्का वाडके भिकाऱ्याला. हा कॅमेरेवाला नुसता फोटो काढून घेतो. वाडके काहीतरी हा वाडगे स्कॅनर देऊ. वाडगे माय वाडके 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 अक्का वाडगे माय. हा भक्त पुंडलिक कुरकुला देखो विटेवर समचरण ठेवोनी भक्ता लागी अनुदिनी करकटी उभी राहिले शिवयो. ऐका मावशी, बुरगुंडा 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 या शब्दाचा सरळ शाब्दिक अर्थ काय होतो? सरळ शाब्दिक अर्थ काय होतो? तर तुला मुलगा होईल किंवा मुलगी होईल. ऐका, पण आमच्या एकनाथ महाराजांनी सुंदर असा अर्थ सांगितला. एकनाथ महाराजांनी सुंदर असा अर्थ सांगितला, बुरगुंडा म्हणजे तुला ज्ञान होईल. काय होईल? बुरगुंडा म्हणजे तुला ज्ञान होईल. बुरगुंडा म्हणजे तुला ज्ञान होईल. मावशी, तुला कोणतं ज्ञान होईल? तर तुला त्या भगवंताच्या दशावताराचं ज्ञान होईल. श्री संत एकनाथ महाराज या भारुडामध्ये सांगतात. म्हणून काय सांगतात? ऐसा शकून सांगितला संती जे जे कार केला, एका जनार्दनी आनंद झाला. माझा कुरकुला देखो निमाय, भक्त पुंडलिक कुरकुला देखो. गणेश महाराज, भक्त पुंडलिकासारखा कुरकुला व्हावा वाटत जर असेल, भक्त पुंडलिकासारखा कुरकुला व्हावा वाटत जर असेल मावशी, तर खऱ्या अर्थानं बाप नीट पाहिजे. बापानं बिडी पिली तर पोरग सिगरेट पिते, बापानं हातबटी पिली तर बाबा पोरग सिगरेट, हा बापानं हातबटी पिली तर पोरग 90 पिते. पेणारच की. खरं सांगा आता, कडू इंद्रावून पेरल्यात जाय फळं लागण्याची शक्यता आहे का? शुद्ध बीजापोटी बोला, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी.
फळे रसाळ गोमटी,
बाबा चांगलं बी पेरलं तर चांगलं उगवतंय. आपण लावतानाच लावतोय कडुलिंबाचं झाड, म्हणतो यंदा आंबे कसे लागले नाहीत र येड्या, वृक्षारोपण चुकीचं झालं. मावशी, मला एवढंच सांगायचंय की आपलाच मुलगा, आपलाच मुलगा, आपलाच नातू, त्याला योग्य त्यावेळी योग्य ते संस्कार करा, ही काळाची गरज आहे. चांगले संस्कार केले पाहिजेत. मुलगा लहानाचा मोठा केला, मुलगा लहानाचा मोठा केला, मोठा करून म्हणाल ती शिकवलं, शिकून नोकरीला लागला, नोकरी करत करत चार पैसे कमवू लागला, चार पैसे कमवत कमवत गाडी घेतली, बंगला बांधला. आणि त्याच बंगल्यामध्ये जर तुला तुझ्या मायबापाची जर लाज वाटत जर असेल तर आग लागो तुझ्या बंगल्याला. म्हणून मला म्हणावं वाटतं बघा, बंद किस्मत के लिए कुछ टाली नहीं होती, बंद किस्मत के लिए कुछ टाली नहीं होती, सुखी उम्मीदों के लिए कुछ गाली नहीं होती. जो झुक जाए माँ बाप के चरणों में उसकी झोली कभी खाली नहीं होती, नहीं होती, उसकी झोली कभी खाली नहीं होती. म्हणून चांगल्या संस्काराची नितांत गरज आहे, नाहीतर ती डुलतच येणार. मला असं वाटतं जीवनामध्ये आल्यानंतर जरूर नशा केली पाहिजे, पण अशी नशा केली पाहिजे की मरेपर्यंत नाही सुटली पाहिजे. जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह पीली तो शाम उतर जाएगी. एक बार मेरे हरिनाम का प्याला पीकर तो देख, तेरी जिंदगी सुधर जाएगी. जीवनामध्ये आल्यानंतर जरूर नशा केली पाहिजे. म्हणून मला म्हणावं वाटतं बघा, दिवाळ काढलं या संसाराच दारुण, दिवाळ काढलं या, दिवाळ काढलं या, दिवाळ काढलं या संसाराच दारू गोट गोट पेल्यान गोट.
हे घोट घोट पेल्यान, घोट घोट पेल्यान, घोट घोट पेल्यान, घोट घोट पेल्यान, जीवाय काढलया, जीवाय काढलया, जीवाय काढलया संसाराचं दारून. घोट घोट पेल्यान, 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 घोट घोट.
म्हणून आम्ही रोज एका गावात जातो मावशी. रोज एका गावात गेल्यानंतर लोकांच्या पाया पडून आम्ही सांगतो. काय सांगतो? विनंती मी करतो दादा हात जोडून, विनंती मी करतो दादा पाया पडून. काय काय देर दादा दारूचा नाद सोडून, देर दादा दारूचा नाद सोडून.
हे तेरे दादा दारूचा नाद सोडून, अरे तेरे दादा दारूचा नाद सोडून.
विनंती मी करतो दादा हात जोडून, विनंती मी करतो दादा पाया पडून.
विनंती दादा पाय पडून, अरे तेरे दादा दारूचा नाद सोडून, हे दादा दारूचा नाद सोडून, अरे तेरे दादा दारूचा नाद सोडून.
म्हणून मला म्हणावं वाटतं, दारू गांजा मत पी यारो, अकल गुंग हो जाती है, अपने पल्लू का पैसा खर्च करके मुंह में मिट्टी मिल जाती है. देवाने अनमोल असा नरदेह दिलाय, फक्त तुम्हा आम्हाला चांगलं वागण्याची नितांत गरज आहे. मावशी मी इतक्या वेळ तिकडं बोललो, आता तुम्ही लक्ष देऊ नका. प्रत्येक लेकराची पहिली गुरु म्हणजे ती आई असते. लक्ष देऊ नका. माझा इथं लातूर जिल्हा आहे, तुमच्या जिल्ह्याच्या बाजूला माझा लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यामध्ये अहमदपूर म्हणून तालुका आहे. त्या अहमदपूर तालुक्यामध्ये अशी बातमी होती, बाबा माझ्याकडे लक्ष देऊ नका, मी तुम्हाला सांगून जाईल. अशी बातमी होती की मुलगा पोटात असताना, बघा, मुलगा पोटात असताना आईनं 108 वेळेस ज्ञानेश्वरीचं पारायण केलं. मुलगा पोटात असताना आईनं 108 वेळेस ज्ञानेश्वरीचं पारायण केलं. मुलगा 9 वर्षाचा झाला, त्याला ज्ञानेश्वरी मुखोद्गत झाली. आता खरं सांगा, आपली आई लेकरू पोटात असताना काय करते? माझ्या नवऱ्याची बायको बघते, होणार सून मी ह्या घरची बघते. आपली आई काय करते तर आई कुठे काय करते ही बघते. आपली आई काय करते तर आई 7 वाजता 7 जन्माच्या गाठी बघते. काय करते मग? खरं सांगा, आपल्या आईना असलं बघायचं म्हणल्यास पोरगं का डिस्को करणार नाही सांगा. संस्कार इथून सुरुवात होतात आणि आपण जोरदार म्हणतो, अशी घोषणा देतो आणि आपण म्हणतो छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा जन्माला या. पुन्हा जन्माला येण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज रेडे आहेत, पण त्याच्यासाठी आमच्या जिजाऊ मासाहेब लागतात. मी तुम्हाला सांगून जाईन छत्रपती शिवाजी राजांच्या आई कशा होत्या. धन्य धन्य त्वराई शिवरायाची जिजाई, धन्य धन्य त्वराई शिवरायांची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला,
मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला. शिवरायाची जिजाई, शिवरायाची जिजाई, आज पूजित महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला.
होती मुघलांची सत्ता त्यावेळी, दिन दुबळ्याला नव्हता हो
दिन दुबळ्याला नव्हता हो वाली, दिन दुबळ्याला नव्हता हो वाली.
आया बहिणीशी संकट काळी, नव्हता कोणी त्यावेळी कैवारी.
नव्हता वेळी त्यावेळी कैवारी, नव्हता कोणी त्यावेळी कैवारी.
म्हणे जिजाईचा संत होईल यथार्थ, म्हणे जिजाईचा संत
कधी होईल यथार्थ,
करी विनंती आई शिवाईला. मुजरा मानाचा मानाचा जिजाईला,
मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा
मानाचा जिजाईला,
मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला.
म्हणून चांगल्या चांगल्या नितांत गरज आहे. चांगले संस्कार केले पाहिजेत. एक वाक्य आठवलं म्हणून सांगतो, जीवनामध्ये कधी पंगत चुकली तरी चालेल. बघा कळतंय का, लक्ष देऊ नाही का. जीवनामध्ये कधी पंगत चुकली तरी चालेल, फक्त जीवनामध्ये येऊन कधी संगत चुकू देऊ नका. एक वेळेस जर आपली पंगत जर चुकली, एक वेळेस जर आपली पंगत जर चुकली, आपलं एक वेळेसचं जेवण वायाला जाईल. जीवनामध्ये येऊन कधी संगत जर चुकली, अख्खं जीवन आपलं वायाला गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून चांगल्याची संगत करा, चांगलं जगा. यानंतर सुंदर असं दुसरं एक Bharud होईल. 9:30 वाजेपर्यंत आपल्याला टायमिंग आहे. हां, एक सुंदर असं शेवटचं Bharud होईल. सगळ्यांनी फ्रेश आनंदात बसायचं आणि एकदा हाताना 9:30 वाजेपर्यंत टायमिंग आहे आपल्याला. चला एकदा हाताना.